उधळा गुलाल वाजवा रे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसुयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्यांचा तूच रे स्वामी. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा आकांक्षा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करत आणि स्वामी महाराजांच्या कृपा तुमच्या कुटुंबावरती नेहमीच राहो ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे अशा शब्दांमध्ये आपल्या भक्तांना विश्वास देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन हा तिथीप्रमाणे चैत्रशुद्ध द्वितीया या दिवशी असतो आणि यंदाच्या वर्षी म्हणजेच 2024मध्ये 10 एप्रिल बुधवार दिनांक 10 एप्रिल 2024 रोजी आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. तर या प्रकट दिनानिमित्त आपण कुठल्या स्वामी महाराजांच्या सेवा करू शकतो? अगदी वर्षभर आपण कुठलीही स्वामी सेवा करू शकत नसाल. आता बऱ्याचशा माझ्या बहीण भाऊ असतील, माझे मित्रमंडळी असतील, मैत्रिणी असतील की ज्यांना नोकरीमुळे व्यवसायांमुळे स्वामी सेवा रोजच्या रोज करणं होत नाही, आजारपणामुळे त्यांना बसणं शक्य होत नाही. म्हणून अशा लोकांसाठी ही 21 दिवसांची संधी आहे. 21 दिवसांची 100% प्रभावी सेवा जी की मी स्वतः केलेली आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे. जर स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत 21 दिवस जर तुम्ही ही सेवा केली स्वामींची, तर नक्कीच तुम्हाला स्वामी महाराज काहीतरी अनुभव दिल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या कुटुंबावरती स्वामी महाराजांचा वरद हस्त तुमच्या जन्मोजन्मी राहणार आहे. तुमच्या आयुष्याचं सोनं करणाऱ्या सेवा आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. माझ्याप्रमाणे जर तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर चला, आपण जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता बरेचसे आपले जे स्वामी भक्त आहेत किंवा असतात, जे नोकरी करत असतात, व्यवसाय करत असतात किंवा त्यांना स्वामी सेवा करण्यासाठी वेळ मिळत नाही आणि त्यांच्यासाठीच मी आजची ही स्वामी सेवा सांगितलेली आहे की जी स्वामी सेवा तुमच्या आयुष्याचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. तर कुठली आहे ही स्वामी सेवा हे आपण डायरेक्ट पाहून घेऊयात. तर मंडळी, आपण कुठली स्वामी सेवा करायची? आता आपल्या प्रत्येकाचीच इच्छा असते की आपण स्वामी सेवेमध्ये आलेलो आहोत, त्यामुळे प्रत्येकाला वाटते की आपल्या हातून स्वामी समर्थांचं किंवा स्वामी चरित्र सारामृताचं पारायण घडावं. पण वेळेअभावी म्हणा किंवा इतरही काही गोष्टींमुळे काहींना जास्त वेळ बसता वगैरे येत नसेल, वयस्कर व्यक्ती असतील तर अशांना स्वामी समर्थांचं स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करता येत नाही. मग त्यांनी काय करायचं आहे? आज मी सोपी सेवा तुम्हाला सांगणार आहे की जी तुम्हाला 10 एप्रिलपर्यंत तुम्ही करू शकता. आता आत्ता मी व्हिडिओ तुम्हाला पाठवला आहे तोपर्यंत आणि 10 एप्रिलपर्यंत जर तुमचा मासिक पाळीचा म्हणजे पिरियड असेल किंवा काही वेळ तुम्हाला बाहेर जावं लागत असेल तर अशांसाठी काय करायचं की शक्यतो तुम्ही 21 दिवस सेवा करणार आहात तर त्या पिरियडमध्ये बाहेर जाऊ नकाच. पण जर जायचंच असेल तर रोजची तुमची सेवा आवरून जा आणि कुठे राहू नका, लगेच रिटर्न या, तुम्हाला दुसऱ्या दिवशी पुन्हाही सेवा करता यावी म्हणून. आणि जर स्त्रियांचा मासिक धर्म असेल तर त्याने आज म्हणजे व्हिडिओ पाहिल्यापासूनच सेवेला सुरुवात करा, म्हणजे जे 5 दिवस आहेत तुमचे पिरियड्सचे ते कव्हर होऊन जातील त्यातच. नाहीतर मग तुम्ही अगदी 21 दिवसांची सेवा म्हणजे 21 दिवस एंडिंगची सेवा करू शकता 10 एप्रिलपर्यंत. म्हणजे तुम्ही 21 मार्चपासून ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. तर कुठली आहे ही सेवा? तर ही आहे श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण. आता बऱ्याच जणांची इच्छा असते पारायण करायची, परंतु आपल्याकडून पारायण होत नाही. मग प्रकट दिनानिमित्त किमान वर्षातून एक पारायण आपल्या हातून घडलं तरीसुद्धा आपल्याला खूप सारं पुण्य मिळत असतं, खूप सारी सेवा आपल्याकडून या निमित्ताने सुद्धा होत असते. असं काही नाही की तुमच्या हातून रोज एक पारायण व्हायला पाहिजे, महिन्यातून तुमच्या हातून एवढी पारायण व्हायला पाहिजे, असं काही नाही. अगदीच कुणाला वेळ नसेल स्वामी भक्तांना तर अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. तर काय करायचं आहे, तुम्हाला 21 मार्चपासून जर तुमचा पिरियडचा कालावधी 21 मार्च ते 10 एप्रिल असेल तर ते तुम्ही सेवा आजपासून सुरू केली, उद्यापासून सुरू केली तरी चालेल. म्हणजे तुमचे ते 4 दिवस त्यामध्ये म्हणजे वाया जाणार नाहीत. आणि मग 4 दिवस थांबायचं आणि 5व्या दिवशी पुन्हा जिथून तुम्ही सुरुवात केली होती तिथून केली तरी चालेल. तर आपल्याला 21 दिवस रोज एक अध्याय वाचायचा आहे, रोज एक स्वामी चरित्र सारामृताचा अध्याय वाचायचा आहे. म्हणजे 10 एप्रिलपर्यंत तुमचे 21 अध्याय वाचून होतील आणि एक पारायण तुमचं स्वामी चरित्र सारामृताचं पूर्ण होणार आहे प्रकट दिनापर्यंत. तर ही खूप अशी प्रभावी सेवा आहे, खूप अनुभव देणारी सेवा आहे. मी ही स्वतः ही सेवा केलेली आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते. जर तुम्हाला 21 पारायणं, 11 पारायणं, 51 पारायणं, 108 पारायणं करणं जमणार नसेल तर 21 दिवसांची ही एकदम प्रभावी सेवा तुम्ही करू शकता. तर कशी करायची आहे ही सेवा? तर सर्वप्रथम सकाळी लवकर उठून तुमच्या 5 मिनिटांमध्ये अगदी तुम्हाला एक अध्याय वाचायला 5 मिनिटं खूप झाली हो, तुम्ही 5 मिनिटांमध्ये एक अध्याय वाचू शकाल. पण स्वामी स्तवन सुरुवातीला वाचायचं, रोज एक माळी, किमान एक माळी जप आणि एक वेळा तारक मंत्र म्हणायचं आणि त्यानंतर आपल्याला एक अध्याय स्वामी चरित्र सारामृताचं वाचायचं आहे. तर कशा प्रकारे करायचं हे तुम्हाला सांगितलेलं आहे. स्वामी स्तवन, एक माळी स्वामी समर्थ जप आणि एक तारक मंत्र, एक वेळा तारक मंत्र आणि एक आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचा अध्याय रोज वाचायचा आहे. अशाच प्रकारे आपल्याला 21 दिवस ही सेवा करायची आहे. ही सेवा करत असताना कोणाही विषयी आपल्या मनामध्ये द्वेष असता कामा नये, आपण रागराग करू नये किंवा अपशब्द सुद्धा वापरू नये.
जोपर्यंत सेवा करते तोपर्यंतच असं नाही, ज्या दिवसापासून तुम्ही स्वामी सेवेमध्ये आला आहात त्या दिवसापासून या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी वर्ज्य आहेत. एक वेळ मांसाहार स्वामी महाराज स्वीकारतील, पण या गोष्टी स्वामींना अजिबात चालत नाही. कितीही सेवा करा, कितीही देवदेव करा, तुम्हाला स्वामी कधीही पावणार नाही. त्यामुळे कुठलीही स्वामी सेवा करायच्या आधी एक नियम सगळ्यात महत्त्वाचा आहे, तो म्हणजे कोणाही विषयी दुजाभाव नसावा, द्वेष नसावा, आपल्याकडून कोणाचा अपमान होणार नाही याची काळजी घ्यावी, अपशब्द आपल्या मनामध्ये नसावेत, ही सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. त्यानंतर नॉनव्हेजसाठी की मांसाहार जर करत असाल तर शक्यतो 21 दिवसांचाच फक्त प्रश्न आहे. तुमच्या घरामध्ये सगळं काही ठीक व्हायचं असेल, नवरा बायकोची भांडणं असतील, आजारपणं असतील, घराला नजर लागलेली असेल, घरातील कोणाला सतत नजर लागत असतील, खूप सारे प्रॉब्लेम्स घरामध्ये छोटे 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 असतात, तर याच आपल्या घरातल्या चांगल्यासाठीच घरातल्यांना समजावून सांगा जे कोणी नॉनव्हेज खात असतील की 21 दिवस फक्त तुम्ही घरामध्ये नॉनव्हेज बनवू नका. तुम्हाला खायचं असेल, जे म्हणजे सेवा करतायत ते नाही, इतर कोणाला घरातल्या खायचं असेल तर त्यांना बाहेर जाऊन नॉनव्हेज खाऊन यायला सांगा आणि 21 दिवस ही अखंडितपणे तुम्ही सेवा करा. मध्ये पिरियड आली तर ते 4 दिवस सोडून द्या, 5व्या दिवसापासून आपले जिथपर्यंत अध्याय झालेले आहेत तिथून पुढचे अध्याय वाचायला सुरुवात करा. तर ही सेवा अगदी सोपी सेवा आहे, इतकं काही नाही, 5 मिनिटांमध्ये आपली ही रोजची होणारी सेवा आहे, नक्की करा. आता जशी मी व्हिडिओमध्ये मांडणी केलेली आहे अशी मांडणी करण्याची सुद्धा गरज नाही. जर तुम्हाला आवड असेल तर करू शकता, वेळ असेल तर करू शकता, पण नोकरी वगैरे करणाऱ्यांना नाही जमत, मी समजू शकते. मग अशाने फक्त मी सांगितल्याप्रमाणे सेवा करा. स्वामी चरित्र सारामृताचं जे पोथी आहे, पुस्तक आहे, ते छान एका पाटावरती पिवळ्या वस्त्रावरती रोज ठेवून द्या. रोज नैवेद्य दाखवू शकता, स्वामींच्या आवडीचं दाखवू शकता, किंवा जी काही घरामध्ये तुम्ही भाजी भाकरी बनवलेली आहे ही सुद्धा स्वामींना चालते. आणि असाच नैवेद्य दाखवायचा, तसाच असं काही नाही, जे काही तुमच्याकडे उपलब्ध आहे त्याचा नैवेद्य दाखवायचा आणि अशा प्रकारे स्वामी सेवा करायची आहे. फक्त मांसाहार आपल्या घरामध्ये 21 दिवस होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. भांडण तंटा घरामध्ये शक्यतो टाळायचा आहे आणि ज्या घरामध्ये स्वामी सेवा होते त्या घरामध्ये भांडणं हळूहळू आपोआपच कमी होत जातात, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळे नक्कीच ही प्रभावी सेवा तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त करू शकता, जी खूप प्रभावी आहे, खूप चांगले अनुभव देणारी ही सेवा आहे, घरातल्या सगळ्यांचं कल्याण करणारी सेवा आहे. त्यामुळे नक्कीच ही सेवा करा आणि आपल्या म्हणजे कसं आपल्या कुटुंबावरती स्वामीचा वरद हस्त राहावा म्हणून ही सेवा खूप म्हणजे खूप अशी लोकप्रिय सेवा आहे सगळ्या स्वामी भक्तांची. एक वेळ तुम्ही, मी सांगते ना, एक वेळ तुम्ही 21 पारायणं करा, 11 पारायणं करा, 108 पारायण करा, असं काही नाही, पण एक वेळ तुम्ही एक पारायण नक्की करू शकता. एका महिन्यात, एका आठवड्यात तुम्हाला एक पारायण जरी जमलं तरी तुम्ही नक्की करा. खरंच खूप अनुभवसिद्ध ही सेवा आहे.
तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि जर तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती आपले सगळे श्री स्वामी समर्थ महाराजांचे व्हिडिओ येत असतात आणि वेळोवेळी मी माझे अनुभवसुद्धा शेअर करत असते. तर हा छोटासा व्हिडिओ नक्की पहा आणि अशा प्रकारे श्री स्वामी समर्थां स्वामी चरित्र सारामृताचं पारायण प्रकट दिनानिमित्त करण्याचा प्रयत्न जरूर करा. श्री स्वामी समर्थ.